संभूत दीप्ती समतेजा, ही हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा. हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा. संभूत दीप्ती समतेजा, ही हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा. हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
सन्माननीय आमचे पांडुरंग देसाई साहेब यांच्या पुढाकाराने आज इथे आमचे माननीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज हा छोटेखानी कार्यक्रम आमचा आहे. याच्या आधी बरेच कार्यक्रम आमच्या या शाखेच्या वतीने झाले. ब्लँकेट वाटप झाले, रक्तदान शिबिरे झाले, अनेक उपक्रम झालेले आहेत आतापर्यंत. पण आज या ठिकाणी आपला हा सप्ताह चालू आहे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्याची सुरुवात ही चष्मा वाटपाच्या होत आहे. अजूनही पुढे कार्यक्रम हे चालू आहे. आम्ही ज्येष्ठ नागरिकांनी त्या ठिकाणी येऊन या चष्मा वाटप शिबिराचा अनेकांनी लाभ घेतलेला आहे.
या ठिकाणी चष्मा वाटप सुद्धा या ठिकाणी आज होत आहे. त्या आज आणि आज रात्रीपासून प्रत्येक सेक्टरमध्ये ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि अन्य कार्यक्रम या ठिकाणी सुद्धा आयोजित करण्यात येणार आहेत. तरी हा जो कार्यक्रम मोठ्या ह्यांनी साजरा म्हणजे होत आहे, त्याच्यामध्ये मोठं श्रेय श्री देसाई, पांडुरंग देसाई साहेब यांचं आहे आणि ते नेहमी असे कार्यक्रमामध्ये आयोजित करीत असतात. असे धडाडीचे शिवसैनिक आहेत. अशी या शाखेला चांगल्या प्रकारे मोठे मोठे आणि चांगले चांगले कार्यकर्ते, पदाधिकारी लाभलेले आहेत.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.